महाराष्ट्राची तयारी करताय आणि महाराष्ट्राबद्दलच माहित नाही, असं कसं चालेल बरं? तर म्हणून मित्रांनो, Maharashtra पोलीस बनणाऱ्या सर्व पोरांसाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा न जिल्हा नकाशासह पाठ करून घेण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ घेऊन आलोय आपल्या लाडक्या YouTube channel ShivParvati career point या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. तर मित्रांनो लक्ष द्या, आज आपण सर्वात आधी बघणार की आपलं महाराष्ट्रामध्ये असलेले एकूण 36 जिल्हे, तसेच 6 तुमचे प्रशासकीय विभाग आणि 5 आपले प्रादेशिक विभाग. म्हणजे जसं की Maharashtra आहे, महाराष्ट्राचे एकूण 36 जिल्हे, त्यांचं प्रशासन व्यवस्थित प्रकारे चालवण्यासाठी किंवा जे कागदपत्रीय कामकाज आहे ते प्रत्येक जिल्ह्याचं सेपरेट आपल्या ठिकाणी सोपं होण्यासाठी आपण काय केले, त्याचे वेगवेगळे विभाग पाडलेले. एकूण विभाग किती मग आपले प्रशासकीय 6 विभाग. आणि प्रादेशिक म्हणजे काय, नावातच काय आहे, प्रदेशिक म्हणजेच काय प्रदेश. प्रदेश म्हणजे काय, त्याचा वेगवेगळा प्रदेश. प्रदेश कशावरून ठरवला जातो, पहिली गोष्ट तिथलं कल्चर, तिथली भाषा. आणि तुम्ही पाहिलंच आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये किती प्रदेश पडतात, तर 5 प्रदेश. कोणकोणते? पहिलंच आपलं खानदेश, दुसरं पश्चिम Maharashtra, तिसरं कोकण, चौथं मराठवाडा आणि पाचवं आहे आपलं विदर्भ. आणि त्यासोबत सोबत आपले 6 काय आपले 6 प्रशासकीय विभाग आहे. मग 6 प्रशासकीय विभाग कोणकोणते? सर्वात पहिलं आपलं नाशिक, दुसरं छत्रपती संभाजीनगर, तिसरं पुणे, चौथं कोकण, पाचवं अमरावती आणि सहावं नागपूर. तर आपण 36 जिल्हे तर बघूच, पण त्यासोबत सोबत आपण त्यांचे प्रशासकीय विभाग आणि प्रादेशिक विभाग यामध्ये येणारे कोणकोणते जिल्हे, किती जिल्हे, ते सर्व सुद्धा तुमचं आजच्या लेक्चरमध्ये 100% तोंड पाठ होऊन जाईल याची गॅरंटी माझी. तर बघा, सर्वात आधी आपण सुरुवात करू प्रशासकीय विभागापासून. सर्वात पहिला प्रशासकीय विभाग कोणता, आधी आपण त्याच्यातले जिल्हे पाहू, मग तो प्रशासकीय विभाग कोणता ते आपण चेक करू. सगळ्यात वरती पहा, जिल्ह्याचा आपण कधी सुरुवात करताना तुम्ही देशाचा व्हिडिओ पाहिला असेल, मी सुरुवात करून करतो वरतून. तर सर्वात पहिल्यांदा वरती जिल्हा हा कोणता आहे आपला? नंदुरबार. कोणता जिल्हा हा? नंदुरबार, बरोबर. नंदुरबार जिल्हा हा बाहेरचा. त्यानंतर नंदुरबारच्या खालीच कोण आहे? धुळे. नंदुरबारच्या खालीच कोण आहे? धुळे. आणि धुळेच्या शेजारी कोण आहे आपला? जळगाव. म्हणजेच काय? जळगाव. काय आपलं? जळगाव, जिथे सर्वात जास्त काय भेटते? केळी, बरोबर. जवळपास एकूण एक्सपोर्ट पैकी 72% जी केळीचं उत्पादन आहे फक्त जळगाव मधूनच घेतलं जातं. तर सुरुवातीचे आपण आधी जिल्हे पाहिले किती? 3. हे तिन्ही जिल्हे कशाचा भाग आहे? प्रदेश आहे आपला तो एक खानदेश. कोणता प्रदेश आहे तो? एक खानदेश. पण आपण आधी असे प्रशासकीय विभाग बघू. मग नंदुरबार, धुळे आणि जळगाव यासोबतच खाली कोण आलं? इथं आपला नाशिक. कोण आहे? नाशिक. आणि नाशिकच्याच खाली काय आपलं? अहिल्यानगर किंवा अहमदनगर. काय आपलं? अहिल्यानगर किंवा अहमदनगर, बरोबर. एक मिनिट, अहिल्यानगर किंवा अहमदनगर. मग हे जे किती जिल्हे झाले आपले? 5 जिल्हे. कोणकोणते? नंदुरबार, धुळे, जळगाव, त्या खाली नाशिक आणि त्यानंतर काय? अहिल्यानगर, बरोबर. मग यालाच जी काही बाउंड्री आपली बघा, ही पूर्ण जे बाउंड्री, हा आपला काय झाला एक पहिला प्रशासकीय विभाग. काय झाला आपला एक प्रशासकीय विभाग. मग कोणता प्रशासकीय विभाग आहे बरं हा? नाशिक प्रशासकीय विभाग. कोणता विभाग आहे हा? नाशिक प्रशासकीय विभाग. त्यानंतर पुढचा विभाग पाहू आपण, पेन व्यवस्थित दिसून. त्यानंतर त्याच्याच खाली कोण आहे? नाशिकच्या खाली पुणे. कोण आहे त्याच्याच खाली? पुणे. बघा नगरला लागून कोण आहे? पुणे. तुम्ही पाहिलं असेल, जर तुम्ही एखाद्या वेळेस जर नाशिक किंवा जळगाववरून पुण्याला जात असाल कसं जातो आपण? जळगाववरून नगर, नगरवरून म्हणजे जळगाववरून संभाजीनगर, संभाजीनगरवरून नगर, नगरवरून कुठे जातो आपण मग? पुणे. हा तो आपला रूट आहे. सर्वात आधी काय आपलं पुणे. पुणे नंतर खाली लगेच त्याच्या काय आहे? सातारा. त्याच्या शेजारी कोण आहे? सोलापूर. साताऱ्याच्या शेजारी कोण आहे? सोलापूर. आणि त्यांच्याच खाली कोण आहे? सांगली. कोण आहे? सांगली. आता या ठिकाणी पोरांचं कन्फ्युजन कुठं होते पहा, सांगली आणि सोलापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पण यांचे आपल्याला कोणतं निशाण कोणत्या ठिकाणी म्हणजे कोणता जिल्हा कोणता ते ओळखता येत नाही पोरांना. काय करायचं? सोलापूर नाव कसं आहे थोडंफार मोठं आहे, म्हणून ज्याचा नकाशा मोठा आहे, जसं की पहा सोलापूरचा नकाशा सुद्धा कसा आहे मोठा, किंवा क्षेत्रफळ ज्याचं मोठं आहे तो कोणता आहे आपला सोलापूर, आणि ज्याचं क्षेत्रफळ थोडं लहान आहे तो काय आपला सांगली. आणि सगळ्यात शेवटी कोण येतं माहिती? कोल्हापूर. कोण आहे सगळ्यात शेवटी? कोल्हापूर. पहा पहिला प्रादेशिक विभाग काय पाहिला आपण? नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगर. आणि त्याच खाली काय आहे? पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. पुण्याचा आपल्याला पाठच आहे. गाडी क्रमांक 1152 पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. आरामात लक्षात ठेवा. पुणे विभागामध्ये येणारे कोणकोणते जिल्हे आपले? पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. पहा आणि त्यांचा नकाशा सहित कधीही विसरता नका. पुणे, सातारा, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर. ठीक आहे, हे दोन्ही विभाग असे की जे तुमच्यासाठी पाठ करणे एकदम सोपे आहे, काही कठीण याच्यामध्ये नाहीये, एकदम सोपा विभाग आहे. कोणकोणता? पुणे, नाशिक आणि पुणे. पण पाठ करताना सर्वात कठीण जाणार विभाग एकच आहे, कारण काय त्याच्यात जिल्हे पण जास्त आहे आणि थोडं ते जिल्हे लक्षात ठेवायला थोडं कठीण वाटतं. पण मित्रांनो आज नंतर तुम्ही ते कधीही विसरणार नाही याची गॅरंटी माझी, 100% कधीच विसरणार नाही. पहा जळगावच्याच खाली आपल्याला माहिती काय आहे? छत्रपती संभाजीनगर. काय आहे? छत्रपती संभाजीनगर. जळगावच्याच खाली काय आहे? छत्रपती संभाजीनगर. किंवा नाशिकच्या शेजारी कोण आहे? छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरलाच लागून काय आहे? जालना. काय त्याच्या शेजारी? जालना. छत्रपती संभाजीनगरलाच लागून काय आहे? जालना. त्यानंतर बघा जोड्या पहा, 3 आणि हे 3 देश. काय पहिल्यांदा हे 2ची जोडी, त्यानंतर जिल्हे पहा कसे, हे 3ची जोडी एक जिल्ह्यांची आणि हे 3ची जोडी एका जिल्ह्यांची. वरती काय सर्वात वरती आहे? हिंगोली. काय सगळ्यात वरती? हिंगोली. हिंगोलीच्या खाली काय आपल्या इथे परभणी. काय इथं? परभणी, बरोबर. जगात जर्मनी आणि महाराष्ट्रात परभणी माहिती सर्वांना. आणि या ठिकाणी काय आपलं बीड. काय या ठिकाणी? बीड. का आता आता आपण 5 जिल्हे पाहिले, आरामात पाठ झाले तुमचे. सर्वात आधी काय आहे? छत्रपती संभाजीनगर, त्याच्या शेजारी काय आहे? जालना. आणि या तीन मध्ये काय आहे? हिंगोली, परभणी आणि बीड. आता राहिले आपले किनाऱ्यावरचे किंवा बाहेरचे बॉर्डरवरचे 3 जिल्हे. मग 3 जिल्हे कोणकोणते पहा. सर्वांवरती हा मोठा वाटणारा कोणता आहे? नांदेड जिल्हा. कोणता आहे? नांदेड. नांदेडच्या खाली कोणता आहे आपला इथं हा? लातूर. काय आहे? लातूर. आणि त्यानंतर इथे काय सगळ्यात शेवटी असा लांबट लांबट भाग हा धाराशिव. कोणता आहे तो आपला इथं हा? धाराशिव. ही इथं बॉर्डर अशी आपली कशाची? पूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची. यालाच आपण आधी काय म्हणतो? उस्मानाबाद. उस्मानाबादचंच नाव काय आता आपलं? धाराशिव. धाराशिव, नांदेड, लातूर, धाराशिव. सर्वात कठीण वाटणारा विभाग हा तुमचा क्षणार्धात पाठ झालेला असेल याची गॅरंटी मी देतो. फक्त काय करायचंय, परत एकदा याचं रिव्हिजन करणे गरजेचं आहे. सर्वात वरती काय आहे? छत्रपती संभाजीनगर. काय सर्वात वरती? छत्रपती संभाजीनगर. जळगावच्या खाली, नाशिकच्या बाजूला आणि इकडून कोण आहे त्याच्या नगर, नगरच्या सुद्धा तो बाजूला आहे, बरोबर. मग त्याच्या शेजारी कोण आहे? छत्रपती संभाजीनगर शेजारी जालना. नंतर खाली तीनची जोडी एक आहे. मग तीनच्या जोडीमध्ये सर्वात वरती कोण आहे आपलं? हिंगोली. त्याच्याच खाली काय आहे? परभणी. परभणीच्या साईडला काय आहे? बीड. काय परभणीच्या साईडला बीड. परत नंतर बॉर्डरचे तीन लोक, त्या बॉर्डरच्या तीन लोकांमध्ये वरती कोण आहे? नांदेड. त्याच्याच खाली कोण आहे? लातूर. आणि त्याच्याच साईडला कोण आहे मग खाली अजून परत आपला धाराशिव. कोण आहे? धाराशिव. आणि हे एकूण जिल्हे किती झाले तुमचे? 8 जिल्हे. मग छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये एकूण किती जिल्हे आपले? 8 जिल्हे आहेत. ठीक आहे. याच्यानंतर राहिले आपला आता फक्त 3 विभाग. 3 विभाग कोणकोणते? एक आपला कोकण विभाग आणि दुसरा म्हणजे अमरावती आणि नागपूर विभाग. कोणकोणता? अमरावती आणि नागपूर. मग आपण आधी बघू नागपूर विभाग. कोणता बघू आपण आधी आता? नागपूर. आता याच्यामध्ये हा सर्वात मोठा जो भाग दिसतो तो 100% कोणता असेल तुमचा? नागपूर. कोणता आहे? नागपूर. कारण हे 4 एका लाईनीत ध्यानात ठेवायचे, हे 2 एका लाईनीत. हे 4 कसे लक्षात ठेवाल? सर्वात मधातला नागपूर, त्याच्या शेजारी कोण आहे? वर्धा. कोण आहे त्याच्या शेजारी? वर्धा. इकडे कोण आहे? छोटा लांबट भाग आपला भंडारा. कोण आहे? भंडारा. आणि त्याच्या शेजारी काय आहे हा आपला इथं गोंदिया. कोण आहे? गोंदिया. परत परत लक्षात ठेवा, जेव्हा आपण नागपूर विभागात जाऊ त्यावेळेस वरती 4 ची लाईन राहील आणि खाली 2 ची लाईन असेल. मग त्याला लक्षात कसं ठेवायचं? 1 2 3 4 1 2. मग 1 2 3 4 मध्ये पण काय 2 नंबर नागपूर, त्याच्या शेजारी इकडे लहानसं बच्चू काय आहे आपलं? वर्धा. हे काय आपलं? वर्धा. त्याच्या शेजारी कोण येते? नागपूरच्या शेजारी भंडारा.
बरोबर. आणि भंडाऱ्याच्या शेजारी काय इथं गोंदिया. काय आहे? गोंदिया. आणि खाली कोण उरतं मग आपलं? चंद्रपूर आणि गडचिरोली. चंदा गडावर गेली, काय पण लक्षात ठेवा, चंद्रा गडावर गेली किंवा नागपूरवरती गोंदिया भंडाऱ्याला भंडारा खाण्यासाठी गेला, काय पण लक्षात ठेवा. पण लक्षात काय ठेवायचं? नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा किंवा वर्धा, नागपूर, भंडारा, गोविंदा आणि गोंदिया आणि खाली काय आपलं चंद्रपूर आणि गडचिरोली. काय आहे? चंद्रपूर आणि गडचिरोली. माझ्या मते तुमचा हे सुद्धा आरामात पाठ झालेला असेल. फक्त काय एकदा परत रिव्हिजन करा, रिव्हिजन केल्याशिवाय जमणार नाही. तर त्या शेजारी कोण उरलं? अमरावती. नागपूरच्या शेजारी तर कोण आहे? सर्वात मोठा भाग आपला परत हा अमरावती. काय आहे? अमरावती. मग अमरावती आलं, त्याच्यानंतर अमरावतीच्या खाली एक मोठासा भाग येतो इथं. मग मोठा भाग कोणता आहे हा? अमरावती खाली यवतमाळ. कोणता आहे? यवतमाळ. त्याच्या शेजारी कोण? यवतमाळच्या शेजारी इथं वाशिम. कोण आहे? वाशिम. आणि वाशिमच्या शेजारी हा लांबट भाग कोणता आहे आपला इथं? बुलढाणा. कोणता आहे? बुलढाणा. बरोबर, बुलढाणा. आणि त्याच्या या दोघींच्या मधात कोण आहे मग इथं आपलं? अकोला. कोण आहे? अकोला. आता यांना लक्षात कसं ठेवायचं ते तुम्हाला मी आता समजावून सांगतो. आधी आपण यांना बॉर्डर करून घेऊ. एक मिनिट फक्त. यांना बॉर्डर केली म्हणजेच काय तुम्हाला ओळखू येईल की नेमका अमरावती विभाग कोणता आहे आणि तुमचा इकडे चंद्रपूर आपलं नागपूर विभाग कोणता आहे ते. ठीक आहे. तर सर्वात कोपऱ्यातला आपला कोणता आहे? नागपूर विभाग. त्याआधी कोणता आहे मग आपला? अमरावती विभाग. या ठिकाणी परत बघा आता याला अमरावतीला लक्षात कसं ठेवायचं, एक असा व्ही बनवा. व्ही बनवला पहा, अशी आकृती कशी केली याची, एका व्ही प्रकारची. सर्वात आधी केंद्रामध्ये इथं काय आपला बुलढाणा. केंद्रामध्ये काय आहे? बुलढाणा. बरोबर. बुलढाण्याच्या शेजारी वरती काय येतं तुमचा? अकोला. कोण आहे? अकोला. आणि अकोल्याच्याच वरती कोण येतं आपला? अमरावती. काय आहे? अमरावती. बरोबर. काय आहे? बुलढाणा, अकोला, अमरावती. आणि खाली काय आपलं इथं बुलढाण्या शेजारी वाशिम आणि वाशिमच्या शेजारी काय आपलं इथं यवतमाळ. काय आहे? वाशिमच्या शेजारी आपलं आहे यवतमाळ. म्हणजे हे सुद्धा तुमचं या प्रकारे डायग्रामने लक्षात राहील, 100% लक्षात राहील. एकदा परत रिव्हिजन करून घेऊ आपण. ठीक आहे. मग त्यानंतर बघा आता उरलं कोण फक्त मग आपलं कोकण विभाग. कोण उरलं आता फक्त? कोकण विभाग. कोकणमध्ये सर्वात वरती कोण आहे? पालघर. कोण आहे सर्वात वरती? पालघर. त्याच्यानंतर काय आहे? ठाणे. त्याच्यानंतर काय आहे? ठाणे. त्याच्यानंतर इथे आहे मुंबई उपनगर. काय? मुंबई उपनगर. त्याच्या खाली काय इथं? मुंबई शहर. काय त्याच्या खाली? मुंबई शहर. त्यानंतर इथं आहे रायगड. काय आहे? रायगड. त्याच्यानंतर इथं आहे रत्नागिरी. काय आहे? रत्नागिरी. बरोबर. आणि त्याच्यानंतर काय आपलं शेवटी सिंधुदुर्ग. शेवटी काय आहे? सिंधुदुर्ग.
किती जिल्हे एकूण पहा बरं, 1 2 3 4 5 6 7. कोकण विभागामध्ये एकूण किती जिल्हे आपले? 7. कोणकोणते? सर्वात वरती आपलं पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. आरामात पाठ होतील, फक्त व्यवस्थित लेक्चर लक्ष देऊन ऐका, 100% जमणार. पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. बाकी आपले काय झाले मग हे आता 6चे 6 प्रशासकीय विभाग झाले. मग तुम्ही म्हणाल सर याच्यामध्ये प्रादेशिक विभाग कसे विभागले गेले? पहिली गोष्ट तर जो कोकण प्रादेशिक विभाग आहे, कोकण प्रादेशिक विभाग काय जसाचा तसा आहे. कोकण प्रादेशिक विभाग बदलणार आहे का? नाही, कोकण प्रादेशिक विभाग बदलणार नाही. फक्त जेव्हा पश्चिम महाराष्ट्राचा विषय येतो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय होतं, हे वरचे 3 भाग काय असतात फक्त खानदेश, कोण नंदुरबार, धुळे, जळगाव, काय आपले मग फक्त खानदेश. त्याच्यानंतर आता हे जे नाशिक आणि नगर आहे, हे नाशिक आणि नगर कशामध्ये विलीन होऊन जातात? मग नाशिक आणि नगर आपले हे पुणे विभागामध्ये काय होऊन जातात, विलीन होऊन जातात. आणि त्यालाच काय म्हणतो आपण एकूण मग पश्चिम Maharashtra म्हणून ओळखतो. काय ओळखतो त्याला मग आपण? पश्चिम Maharashtra. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जो पूर्ण विभाग आहे त्या पूर्ण विभागालाच आपण काय म्हणतो मग मराठवाडा. काय? मराठवाडा. आणि त्यानंतर जेव्हा अमरावती आणि त्यानंतर काय होतं, अमरावती आणि नागपूर हे दोघं विभाग एकत्र येऊन काय बनवतात स्वतः मग एक विदर्भ. काय बनवतात ते दोघं एकत्र येऊन विदर्भ नावाचा एक प्रादेशिक विभाग बनवतात. म्हणून 5 प्रादेशिक विभाग कोणकोणते आपले? खानदेश, पश्चिम Maharashtra, कोकण, मराठवाडा आणि विदर्भ. आता फक्त परत 2 मिनिटात आपण एकदा काय करून याची परत एकदा रिव्हिजन करून घेऊ. रिव्हिजन म्हणजेच काय, परत तुमच्या लक्षात असा मॅप जसाचा तसा उमटून जायला पाहिजे म्हणून आपण याची एकदा परत रिव्हिजन करून घेऊ. ठीक आहे, परत फक्त लक्षात द्या, आपण एका मिनिटात परत याची रिव्हिजन करून घेऊ. कोकण पासून सुरुवात करू आपण. कोकण सर्वात वरचा जिल्हा काय आपला? पालघर. सर्वात वरचा जिल्हा काय आपला? पालघर. पालघर. दुसरा जिल्हा कोणता आहे? ठाणे. दुसरा जिल्हा कोणता आहे? ठाणे. तिसरं मुंबई उपनगर. काय? मुंबई उपनगर. त्याच्याच खाली काय आहे? मुंबई शहर. त्याच्याच खाली काय आपलं? मुंबई शहर. त्याच्याच खाली काय आहे? रत्नागिरी, नाही सॉरी रायगड. त्याच्याच खाली काय आहे? रायगड. आणि त्याच्याच खाली काय आहे? रत्नागिरी, बरोबर, रत्नागिरी. आणि त्याच्याच खाली काय आहे? सिंधुदुर्ग. त्याच्याच खाली काय आपला? सिंधुदुर्ग, बरोबर. आता याच्यामध्ये तुम्हाला एक प्रश्न येऊ शकतो, जसा यावेळेस प्रश्न कोणता आलेला होता एक की नागमणी आपलं नागालँड, मणिपूर, मिझोराम आणि अरुणाचल प्रदेश यांना सर्वांना उत्तरेकडून दक्षिणेपर्यंत लावायचे होते. तसंच तुम्हाला महाराष्ट्रामध्ये प्रश्न कोणता येईल मग? पालघर. म्हणजे हे जे कोकण विभागातले काही जिल्हे दिले तुम्हाला दिले जाईल की पालघर, ठाणे, मुंबई उपनगर आणि मुंबई शहर यांना काय करा, एका दक्षिणेकडून ते पूर्वेकडे लावा, आपलं उत्तरेकडून ते दक्षिणेकडे लावा किंवा दक्षिणेकडून ते पूर्वे आपलं उत्तरेकडे लावा, ते तुम्हाला लावता आला पाहिजे. ते केव्हा शक्य फक्त मग जेव्हा तुम्ही नकाशावरून सर्व ते सर्व जिल्हे पाठ करणार आहे. तुम्हाला डायरेक्टली व्हिज्युअलायझेशन झालं पाहिजे. हा, सर्वात वरती आपलं पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, त्याच्यानंतर आपलं रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. त्यानंतर आपले तीन जिल्हे साईडचे कोणकोणते? नंदुरबार, धुळे आणि जळगाव. कोण कोण आहे? नंदुरबार, धुळे आणि जळगाव. नंदुरबार, धुळे आणि जळगाव. त्याच्याच खाली काय आहे? नाशिक. कोण त्याच्याच खाली? नाशिक. त्याच्याच खाली कोण येतं? अहिल्यानगर. कोण येतं? अहिल्यानगर, बरोबर. आणि त्यानंतर ह्या झाला आपला एक विभाग. त्यानंतर लगेच आठवलं पाहिजे पुणे. पुणे आठवलं म्हणजे पुणे एकटा सोबत येतो का? नाही. पुणे कोणाकोणासोबत आणतो? सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. कोणाकोणासोबत आणतो? सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. मग पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. काय मग? पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. हा एवढा विभाग पूर्ण झाला. आता परत मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर. काय? छत्रपती संभाजीनगर. त्याच्या शेजारी काय सांगितलं तुम्ही? जालना. छत्रपती संभाजीनगरच्या शेजारी काय आहे? जालना. हे तीन जिल्हे कसे मग? हिंगोली, हिंगोलीच्या शेजारी तुमचं परभणी, परभणीच्या शेजारी तर काय आहे? बीड. इथे काय तुमचं? बीड. हिंगोली, परभणी, बीड. आणि इथे काय आहे? नांदेड, नांदेड, लातूर, नांदेड, लातूर आणि इथे काय आपलं धाराशिव. काय आहे? धाराशिव, बरोबर. त्यानंतर उरलं आपलं इथं अमरावती. अमरावती काय इथं तुम्हाला सांगितलं एक त्रिकोण असा लक्षात ठेवा. काय आहे? बुलढाणा, अकोला, अमरावती. काय? बुलढाणा, अकोला, अमरावती. आणि खाली काय? बुलढाणा, वाशिम, यवतमाळ. काय आहे? बुलढाणा, वाशिम, यवतमाळ. शेवटी काय उरला आपला मग? नागपूर. मग नागपूरमध्ये सांगितलं मला 1, 2, 3, 4 आणि काय 1, 2. 1 नंबरला आपलं वर्धा, 2 नंबरला नागपूर, 3 नंबरला भंडारा, 4 नंबरला गोंदिया. 4 नंबरला काय आहे? गोंदिया. आणि खाली काय आपलं? चंद्रपूर आणि गडचिरोली. चंद्रपूर आणि काय मग आपलं शेवटी गडचिरोली. याच्यावर तुमचा 100% गॅरंटी. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मित्रांनो एक महाराष्ट्राचा नकाशा आणा आणि जे काही याच्या तुमच्या लक्षात आहे, 36 पैकी 10 जिल्हे जर लक्षात असतील तरी जसे जे तसे ते लिहून पहा. 36 चे 10 चे तुमचे 20 होतील, 20 चे तुमचे 30 होतील, 30 चे 36 सुद्धा होतील. फक्त काय, हा व्हिडिओ बघितल्यानंतर 4 ते 5 सुद्धा एकदा नकाशावर प्रॅक्टिस करा, तुमचे सर्व ते सर्व जिल्हे काय होतील, पाठ होऊन जातील बरेचसे. ठीक आहे, तर धन्यवाद मित्रांनो. त्याबद्दल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.